नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण केळाची भाजी बनवणार आहोत. हो हो, केळाचीच भाजी आहे. इतकी सुंदर लागते, चवीला अप्रतिम लागते. तर इथे मी कच्ची केळ घेतलेली आहेत. तर अशा प्रकारे कच्ची केळ आहेत, पिकलेली केळ घ्यायची नाही आपल्याला, कच्ची केळ घ्यायची आहे. तर या कच्च्या केळाचं साल काढून घ्यायचं आपल्याला. तर साल काढायला खूप अवघड जातं, कारण हे साल पूर्ण जे आहे ते केळाला चिटकून बसलेलं असतं, निघतच नाही. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, त्याचं पूर्ण अशा प्रकारे देठ काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला अशा प्रकारे कापून घ्यायचं आहे. तर गोल गोल मी अशा प्रकारे कापून घेणार आहे. तर सगळी केळी अशा प्रकारे कापून घेऊयात आपण. तर गोल गोल असे चिप्स काढायचे आहेत आपल्याला अगोदर. अशा प्रकारे मी छान असं गोल गोल कापून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याचं जे अशा प्रकारे साल आहे ते काढायचं आहे. सहज हे साल निघतं, अशा प्रकारे साल आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर एका एका ह्या चिप्सचा आपल्याला साल काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे सगळं जे आहेत या चिप्सचे मी अशा प्रकारे साल काढणार आहे. पण ही प्रोसेस करायला खूप वेळ जातो, म्हणून आपल्याला काय करायचं आहे, तर अशा प्रकारे मी ते सगळं काढून घेतल्यानंतर एक दुसरं केळ घेणार आहे आणि जे त्याचा देठ काढून घेणार आहे. देठ काढल्यानंतर आपल्याला चाकू घ्यायचा आहे आणि चाकूने अशा प्रकारे साल फक्त सोलून काढायचं आहे. अशा प्रकारे फक्त साल आपल्याला सोलायचं आहे. सगळ्या केळीचं आपल्याला अशा प्रकारे साल सोलून काढायचं आहे. अशा प्रकारे मी सगळ्या केळीचं जे आहे साल काढून टाकलेलं आहे आणि गोल गोल चकत्या ज्या आहेत आपल्याला ह्या केळीच्या आता कापून घ्यायच्या आहेत. ही प्रोसेस जी आहे ती झटपट होते, काही कंटाळा वगैरे येत नाही. म्हणून मी आता केळीचे जे आहे सगळे अशा प्रकारे आता चिप्स काढून घेणार आहे. तर सगळ्या केळीचे मी साल काढून घेतलेली आहे आणि धुवून घेतलेलं आहे या केळीला. या केळीत दूध राहतं, म्हणून आपल्याला जे चीक राहतं ते काढून घ्यायचं आहे धुवून. त्याच्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला गॅसवर एक कढई ठेवायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला जे केळी आहेत ते साल काढून घेतलेली ती टाकायची आहे आणि आपल्याला तेल टाकायचं आहे वर. तेल टाकून आपल्याला जे केळीचे आहेत हे केळीचे चिप्स वगैरे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला मस्त तेलामध्ये. तर अशा प्रकारे मी छान भाजून घेते. अगदी थोड्या वेळात मस्त भाजल्या जातात आणि केळी जी कच्ची आहे ते अगदी नरम सूद होते, म्हणून आपल्याला छान हिला भाजून घ्यायचं आहे.
केळी जी आहे मी आता छान भाजल्या गेलेली आहे, घेतलेली आहे भाजून आणि कलर पाहू शकताय केळीचा थोडा थोडा चेंज होत आहे. तर अशा प्रकारे मी छान आता केळी जी आहे भाजून घेतलेली आहे आणि आता केळी भाजलेली आहे, आपल्याला आता याला साईडला ठेवायचं आहे. केळी मी याच्यातली काढून घेणार आहे. पाहू शकताय किती नरम झालेली आहे केळी, एकदम सहज अशी तुटल्या जातीये. त्याच्यानंतर त्याच कढईत मी अजून तेल घातलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला भाजी करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा मोहरी टाकायचं, अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आपल्याला. त्याच्यानंतर कढीपत्ता टाकायचा, 7 ते 8 कढीपत्त्याची पाने टाकायची आणि आपल्याला मिक्स करून छान कडवून घ्यायचे तेलामध्ये. त्याच्यानंतर लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. लसणाच्या पाकळ्या माझ्या छोट्या छोट्या आहेत म्हणून मी काय ठेचल्या वगैरे नाहीत. तुमच्या जर मोठ्या असतील तर छोट्या छोट्या कापून घेऊ शकता. तर लसणाच्या पाकळ्या टाकून आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि लसणाचा कलर चेंज होईपर्यंत आपण कडवून घेऊयात. त्याच्यानंतर एक कांदा मी अशा प्रकारे कापून घेतला होता तो टाकणार आहे आणि कांद्याला आपण मस्त मिक्स करून त्याचा कलर चेंज होईपर्यंत मिक्स करून घेऊयात. तर पाहू शकता कांदा छान कडला गेलेला आहे, त्याचा कलर छान चेंज झालेला आहे. त्याच्यामध्ये आता तो टोमॅटो टाकून घेऊयात. तर इथे एक टोमॅटो अशा प्रकारे मी कापून घेतला होता, तो टाकून घेते. टोमॅटो टाकून आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे. टोमॅटो टाकून मी मस्त मिक्स केलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. टोमॅटो जास्त शिजायची गरज नाही, अगदी थोड्या वेळामध्ये टोमॅटो छान नरम पडतात. आता आपल्याला सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर इथे अर्धा चमचा लाल तिखट टाकतीये, तुमच्या चवीनुसार तिखट तसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही टाकून घेऊ शकता. त्याच्यानंतर आपल्याला मसाले टाकायचे आहेत. किचन किंग मसाला टाकतीये, काळा मसाला टाकतीये आणि माझ्याकडे अथर्व मसाला आहे तो एक मी टाकते आणि धना पावडर असेल तर तुम्ही टाकून घेऊ शकता, त्याच्याने पण चव खूप छान येते. आणि अर्धा चमचा हळद टाकतीये. आता सगळे मसाले जे आहेत आपण मिक्स करून घेऊयात, छान तेलामध्ये मिक्स करूयात आणि परतवून घेऊयात. आता मसाले जे आहेत तेलामध्ये छान असे मिक्स झालेले आहेत. आता आपण जे केळीचे चिप्स आहेत ते भाजून घेतले होते ते टाकून देऊयात आणि आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे छान असं मिक्स करायचं आपल्याला, पूर्ण मसाले हे केळीला लागले पाहिजेत. आणि कलर पाहू शकतायत किती मस्त कलर आलेला आहे आपल्या केळीच्या भाजीला. तुम्ही अशा प्रकारे बनवून असंही खाऊ शकता सकाळी सकाळी नाश्त्याला. याची भाजीही खूप छान लागते. त्याच्यानंतर इथे थोडे शेंगदाणे मी भाजून घेतले आहेत. भाजून आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचे आहेत. ओबडधोबड मिक्सरला लावायचे, जास्त बारीक करू नका. मिक्सरला लावून आपल्याला अशा प्रकारे वरून टाकायचं आहे आणि मिक्स करून घेऊयात. छान शेंगदाण्याचं कूट मिक्स झालेलं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊयात. पाहू शकताय कलर किती अप्रतिम आलेला आहे. ह्याचं असं जरी खाल्लं तर चवीला खूप मस्त लागतात हे केळ. आता चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. तर मीठ टाकून मी छान मिक्स करून घेणार आहे. मिठाचं छान कोटिंग आलं पाहिजे. आता छान मी केळ मिक्स केलेले आहेत. तुम्ही ह्याच्यामध्ये 1 ते 2 चमचे पाणी शिंपडवू शकता. त्याच्याने छान असं केळीला जे सारण आहे ते चिटकून राहतं. जर नाही टाकलं तरीही असंही मोकळी मोकळी केळीची भाजी खूप छान लागते. तर इथे मी सर्व केलेली आहे. तर फक्त 2 ते 3 मिनटं मी झाकून ठेवली होती. झाकून ठेवल्यानंतर पाहू शकताय तुम्ही केळी खूप छान शिजल्या गेलेली आहे. तर याला जास्त वेळ शिजायची गरज नाही, अगोदरच आपण भाजल्यामुळे नरम पडले होती ही केळी आणि मस्त शिजल्या गेलेली आहे. आता कलरही खूप छान आलेला आहे केळीच्या भाजीचा. आणि मी इथे सर्व केलेली आहे एका बाउलमध्ये. तर बघू शकताय किती मोकळी झालेली आहे. तुम्ही या भाजीला मुलांच्या टिफिनलाही देऊ शकता किंवा तुम्ही ऑफिसलाही नेऊ शकता. सकाळी किंवा संध्याकाळी किंवा दुपारी तुम्ही जेवणासोबत ही भाजी बनवू शकता. चवीला अप्रतिम लागते आणि लहान मुलं आवडीने खातात. नक्की एकदा करून बघा आणि कशी झाली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि कोणी जर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.